नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. शिवसेना वर्धापन दिनाच्या अनुषंगाने आज आपण शिवसेनेचा सामाजिक संघटना ते राजकीय पक्ष हा प्रवास कसा होत गेला याची माहिती ऐकाहोच्या माध्यमातून आजच्या भागात घेणार आहोत. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेनेची स्थापना झाली. गेल्या अनेक दशकापासून शिवसेनेने एक प्रादेशिक पक्ष म्हणून आपला ठसा उमटवला आहे. महाराष्ट्रातील एक प्रमुख प्रादेशिक पक्ष म्हणून शिवसेनेची ओळख आहे आणि आता तर राज्याचे मुख्यमंत्री शिवसेनेचे प्रमुखच असल्यामुळे शिवसेनेला एक वेगळे स्थान मिळाले आहे. मार्मिक साप्ताहिकामध्ये रुजली होती असे म्हणता येईल. एकोणीसशे साठ साली मार्मिक या साप्ताहिकाची स्थापना झाली होती. मराठी माणसाचे प्रश्न आणि त्याला व्यवस्थेतून डावललं जाणं हे या मार्मिक साप्ताहिकाचे प्रमुख विषय होते आणि त्याला व्यवस्थेतून डावललं जाणं हे मार्मिक साप्ताहिकातून सतत अधोरेखित केले जात होते. मार्मिकमधील मुंबईतील आस्थापनातील नोकरवर्गांच्या याद्या छापून येत होत्या, परंतु त्या सगळ्या परप्रांतीयांच्या होत्या. मराठी माणसाला त्यात स्थान नव्हते. लायकी असूनही नोकऱ्या मिळत नव्हत्या. मुंबईतील सरकारी, निमसरकारी व खाजगी कंपन्यांमध्ये दाक्षिणात्यांचा भरणा होता. दाक्षिणात्यांचा भरणा जास्त होता. मराठी माणूस शोधून सापडत नव्हता. मार्मिकमधील आपल्या लिखाणाने बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाचे स्फुल्लिंग चेतवले. अनेक मराठी माणसे मार्मिकच्या कार्यालयात येऊन आपल्या व्यथा व वेदना मांडायचे. ही मराठी माणसाची गर्दी पाहून प्रबोधनकार ठाकरे म्हणाले, याला काही ऑर्गनाईजचे स्वरूप द्यायचे आहे की नाही? या सगळ्या गोष्टीला, चळवळीला संघटनेचा आकार द्या, तर त्यातूनच काहीतरी ठोस घडेल, नाहीतर ही जागृती फुकट जाईल. मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी प्राणपणाने जपणारी संघटना काढणं हा एक मार्ग आहे आणि ही संघटना काढायची. आणि तो दिवस होता एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट. मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी लढणारी शिवसेना स्थापन झाली. मराठी लोकांनी या संघटना म्हणून उदयाला आलेल्या संस्थेचे सदस्यत्व मिळावं म्हणून धडपड सुरू केली. सुरुवातीच्या काळात राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देण्याची घोषणा करण्यात आली. तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवाजी पार्कवर शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला. या मेळाव्याला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. मार्मिक वगळता इतर कोणत्याही वर्तमानपत्रात शिवसेनेच्या शुभारंभ मेळाव्याची घोषणा अथवा जाहिरात नव्हती. तरीही मुंबई व महाराष्ट्रातल्या अनेक भागातून या मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. शिवाजी पार्क अगदी खच्चून भरले होते. विशेष म्हणजे दादरहून शिवाजी पार्ककडे जाणारे रस्ते फुलून गेले होते. शाहीर साबळे यांच्या गाण्यांनी मेळाव्याची सुरुवात झाली. मेळाव्याला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. मेळाव्याला मार्गदर्शन करताना प्रबोधनकार ठाकरे म्हणाले, ठाकरे कुटुंबाचा असलेला हा बाळ मी तुम्हाला आणि या संपूर्ण महाराष्ट्राला अर्पण करत आहे. त्यानंतर शिवसेनेने एकोणीसशे सदुसष्ट साली ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला. तसेच लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचा प्रचार केला. त्याच्या पुढच्याच वर्षी समाजवादी पक्षाबरोबर निवडणूक लढून मुंबईच्या महानगरपालिकेत प्रवेश केला. त्यानंतर शिवसेनेच्या सर्वत्र शाखा दिसू लागल्या. शिवसेना शाखांकडे आपले प्रश्न सोडवण्याचे एक व्यासपीठ म्हणून लोक पाहू लागले. शिवसेनेने सुरुवातीच्या काळात काँग्रेसशी अनेक निवडणुकात मैत्री ठेवली होती. एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेसला मदत केल्याबद्दल शिवसेनेला विधान परिषदेवर दोन जागा दिल्या होत्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शिवसेनेने भाजपसोबत युती केली, परंतु भाजप पुलोदमध्ये सहभागी झाल्यानंतर ही युती तुटली. तेव्हा कमळाबाई आम्हाला सोडून गेल्या अशी प्रतिक्रिया बाळासाहेब यांनी दिली होती. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भाजप आणि शिवसेना यांची पुन्हा एकदा युती झाली. ही युती पुढे पंचवीस वर्ष टिकली. दोन हजार चौदा साली झालेल्या भाजप आणि शिवसेनेच्या निवडणुका दोघांनीही वेगवेगळ्या लढल्या आणि त्यानंतर ते पुन्हा एकत्र आले. दोन हजार एकोणीस साली पुन्हा एकदा शिवसेना व भाजप यांची युती निवडणुकांनंतर तुटली. एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना आणि भाजप युतीची पहिल्यांदाच सत्ता आली होती. भाजप युतीची पहिल्यांदाच महाराष्ट्रात सत्ता आली होती. शिवसेनेचे मनोहर जोशी या पक्षाचे व या युतीचे पहिले मुख्यमंत्री झाले. मनोहर जोशी यांच्यानंतर अल्पकाळासाठी नारायण राणे पुढे मुख्यमंत्री झाले. दोन हजार तीन साली महाबळेश्वर येथे झालेल्या अधिवेशनात शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर पुढच्याच वर्षी नारायण राणे यांनी तर दोन हजार पाच साली राज ठाकरे यांनी शिवसेना पक्ष सोडला. त्यानंतर होत गेल्या अनेक मुंबई महानगरपालिका निवडणुकांमधून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होऊ लागला. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झाले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याजवळ सर्व सूत्रे आली. शिवसेना पक्षप्रमुख व तसेच सामनाचे संपादक म्हणून त्यांनी पुढे कामास सुरुवात केली. दोन हजार चौदा साली भाजपाच्या देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे तिसऱ्या युतीचे मुख्यमंत्री झाले. मात्र दोन हजार एकोणीस साली शिवसेना व भाजप यांची युती तुटल्यामुळे उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या मदतीने महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.